मित्रांनो, Job Sarthi मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच ISRO मार्फत विक्रम साराभाई अंतराळ केंद्र येथे 83 जागांची विविध पदभरती निघालेली आहे. मित्रांनो, या भरतीची विस्तृत माहिती आपण बघूयात, जसे वयोमर्यादा असेल, फी असेल, कोणकोणते पदं आहेत, अभ्यासक्रम कसा असेल, अभ्यासक्रमाचं स्वरूप कसं असेल, परीक्षा केव्हा असेल आणि या भरतीसंबंधीचे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सुद्धा आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, सुरू करूयात हा व्हिडिओ. मित्रांनो, यापूर्वी 64 जागांची एक भरती निघाली आहे. तुम्ही आय बटनवरती जाऊन त्या भरतीविषयी माहिती बघू शकता. यामध्ये 83 जागांची ही भरती प्रक्रिया निघालेली असून तिरुअनंतपुरम केरळमध्ये हे भरतीचं नोकरीचं ठिकाण आहे. यामध्ये टेक्निकल असिस्टंट, सायंटिफिक असिस्टंट आणि लायब्ररी असिस्टंट ग्रेड ए या पदाच्या ह्या जागा आहेत. तर यामध्ये सुद्धा विस्तृत असे पद आहेत. टेक्निकल असिस्टंटमध्ये आपल्याला इलेक्ट्रॉनिक्समध्ये 27 जागा, मेकॅनिकमध्ये 27 जागा, त्यानंतर संगणक विज्ञानमध्ये 12 जागा, रसायनशास्त्र 6 जागा, ऑटोमोबाईल 1 जागा, सिव्हिल या पदाकरता 2 जागा, रेफ्रिजरेशन आणि AC याकरता 1 जागा, अशा टेक्निकल असिस्टंटमध्ये विविध जागा आहेत. त्यानंतर सायंटिफिक असिस्टंट यामध्ये फिजिक्स या विषयासंबंधीचे या पदासंबंधीचे 4 जागा आहेत आणि केमिस्ट्री या विषय आणि पदासंबंधीच्या 1 जागा आहे. त्यानंतर लायब्ररी असिस्टंट ग्रेड एमध्ये लायब्ररी सायन्स या पदाकरता विषयासंबंधीचे पद आहे, त्यासाठी 2 जागा आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असेल ते बघूयात. तर टेक्निकल असिस्टंट या पदाकरता उमेदवार प्रथम श्रेणीमध्ये त्याचा इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्युनिकेशन किंवा इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन किंवा इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्स्ट्रुमेंटेशन किंवा मेकॅनिकल किंवा प्रोडक्शन किंवा संगणक विज्ञान किंवा तंत्रज्ञान किंवा माहिती तंत्रज्ञान किंवा केमिकल किंवा ऑटोमोबाईल किंवा सिव्हिल किंवा रेफ्रिजरेशन अँड AC यामध्ये त्याचं प्रथम श्रेणीमध्ये डिप्लोमा झालेला असावा. सायंटिफिक असिस्टंट या पदाकरता फॉर्म भरायचा असेल तर उमेदवार प्रथम श्रेणीमध्ये भौतिकशास्त्र किंवा रसायनशास्त्रामध्ये त्याची पदवी झालेली असावी, तो पास झालेला असावा. त्यानंतर लायब्ररी असिस्टंट ग्रेड एसाठी लायब्ररी असिस्टंट ग्रेड ए या पदाकरता फॉर्म भरायचा असेल तर उमेदवार हा पदवीधर असावा. तसेच त्याची प्रथम श्रेणीमध्ये पदव्युत्तर पदवी लायब्ररी सायन्स किंवा लायब्ररी आणि माहिती विज्ञान यामध्ये झालेली असावी. या तिन्ही पदांकरता उमेदवाराचं वय 18 जून 2025 रोजी 18 ते 35 वर्षे या दरम्यान असायला पाहिजेत. जे उमेदवार SC ST असतील त्यासाठी 5 वर्ष आणि OBC असेल त्यांच्यासाठी 3 वर्ष, अपंग असेल त्यांच्यासाठी 10 वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. या सर्व पदांकरता फी हे 750 रुपये इतकी ठेवण्यात आलेली आहे. जे उमेदवार परीक्षेसाठी उपस्थित असतील त्यांच्यासाठी जनरल OBC उमेदवारांसाठी 500 रुपये रिफंड मिळतील आणि SC ST, विकलांग, महिला आणि माजी सैनिक यांच्याकरता 750 रुपये हे रिफंड केले जातील. अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने 18 जून किंवा त्या अगोदर करायचा आहे. आपल्याला घरबसल्या ऑनलाईन नोकरीचे कोणतेही फॉर्म भरून पाहिजे असल्यास स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण ISRO फॉर्म असं टाईप करून आम्हाला पाठवू शकता. आपल्याला अचूक आणि A to Z मार्गदर्शन देऊन हा फॉर्म आम्ही भरून देतो. मित्रांनो, टेक्निकल असिस्टंट, सायंटिफिक असिस्टंट आणि लायब्ररी असिस्टंट ग्रेड ए याकरता वेतनमान काय असेल तर या तिन्ही पदांसाठी वेतनमान सारखंच आहे. लेवल 7मधील हे पद आहे. याकरता वेतन श्रेणी 44,900 ते 42,400 रुपये इतकी वेतन श्रेणी असेल आणि अधिकचे जे भत्ते असतील, TA DA असेल, महागाई भत्ता असेल किंवा HRA वगैरे असेल, हे अधिकचे भत्ते या पदाकरता लागू राहतील. म्हणजेच या पदाकरता आपण फॉर्म भरला आणि आपण नोकरीला लागले तर आपला सुरुवातीचा पगार हा 70,000 ते 78,000 या दरम्यान असेल. या भरतीकरता निवडीचे टप्पे कोणकोणते आहेत? तर विक्रम साराभाई स्पेस सेंटरमध्ये टेक्निकल असिस्टंट, सायंटिफिक असिस्टंट आणि लायब्ररी असिस्टंट या पदाकरता परीक्षा ISRO किंवा VSSCच्या अधिकृत भरती प्रक्रियेप्रमाणे घेतली जाते. ते खालीलप्रमाणे असते. एक तर लेखी परीक्षा असते आणि दुसरी स्किल टेस्ट किंवा मुलाखत असते. मित्रांनो, आपण या भरतीसाठी फॉर्म भरत असाल तर लेखी परीक्षेचे स्वरूप काय असेल ते बघूयात. यामध्ये एकूण 80 प्रश्नांसाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे प्रश्न असतात. यासाठी परीक्षा कालावधी 90 मिनिटांचा असतो. गुण 80 असतात, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण याप्रमाणे. आपण जर टेक्निकल असिस्टंट या पदाकरता फॉर्म भरत असाल, म्हणजे डिप्लोमा पातळीचा फॉर्म भरत असाल, तर इलेक्ट्रॉनिक्स किंवा मेकॅनिक, संगणक विज्ञान किंवा आपण त्यातील ज्या पदासाठी फॉर्म भरतात त्याप्रमाणे प्रश्न विचारण्यात येतात. त्यानंतर सायंटिफिक असिस्टंट याकरता म्हणजे BSc विषयासंबंधीचे प्रश्न आपल्याला विचारतात, फिजिक्स, केमिस्ट्री, इलेक्ट्रॉनिक्स इत्यादी संबंधीचे. आणि लायब्ररी असिस्टंट ग्रेड ए या पदाकरतासाठी आपण फॉर्म भरत असाल, लायब्ररी सायन्स किंवा इन्फॉर्मेशन सायन्स याविषयी संबंधीचे प्रश्न आपल्याला विचारण्यात येतात. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमसुद्धा आहे, म्हणजेच आपलं एक जर उत्तर चुकलं तर बरोबर उत्तरांच्या गुणांमधून आपल्या 0.33 गुण हे वजा करण्यात येतात. मित्रांनो, लेखी परीक्षेचा 5 निकष कसा आहे, म्हणजेच मिनिमम आपल्याला किती मार्क्स पाहिजेत? ओपन आणि EWS या श्रेणीसाठी आपल्याला 80पैकी 32 गुण घेणे अनिवार्य आहेत. इतर राखीव श्रेणीसाठी 80पैकी 24 गुण घेणे आवश्यक आहेत. जे उमेदवार SC STमधून फॉर्म भरतात त्यांच्यासाठी, जे उमेदवार SC आणि ST असून त्यांनी ओपनमध्ये जर फॉर्म भरला असेल, त्यामधून परीक्षा दिली असेल तर त्यांना 80पैकी 32 किमान गुण घेणे आवश्यक आहे आणि जे SC ST श्रेणीमधून भरला त्यांच्यासाठी 24 गुण 80पैकी घेणे आवश्यक आहे. कौशल्य चाचणीसाठी किमान 10 उमेदवारांसह 1:5 गुणोत्तर आहे, म्हणजेच या पुढची जे टेस्ट होणार आहे त्यासाठी आपल्याला 1:5 असे विद्यार्थी पुढच्या टप्प्यासाठी बोलावण्यात येतात. मित्रांनो, यातील दुसऱ्या टप्प्यातील स्किल्स टेस्ट किंवा मुलाखत ही याचे 5 निकष काय असतील? तर ओपन किंवा EWS श्रेणीतील उमेदवारांनासुद्धा 80पैकी 50 गुण घ्यावे लागतील आणि इतर राखीव श्रेणीतील जे उमेदवार आहेत त्यांना 80पैकी 40 गुण घेणे आवश्यक आहेत. कौशल्य चाचणीसाठी आपल्याला कोणतेही मेरिटमध्ये मार्क्स पकडण्यात येत नाही, म्हणजेच कौशल्य चाचणी ही क्वालिफाईंग मोडची असेल. आपली जे काही सिलेक्शन होईल ते फक्त आणि फक्त लेखी परीक्षेच्या मेरिट लिस्टनुसार आणि कास्ट कॅटेगरीनुसार होईल. मित्रांनो, शैक्षणिक माहिती, नोकरी अपडेट्स आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आम्हाला तुमचे नाव आणि शहराचे नाव व्हॉट्सॲप करू शकता. तुम्हाला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून जॉबच्या, नोकरीच्या अपडेट्स मिळत राहतील. तसेच विविध भरतीच्या माहितीकरता आपण jobsarthi.in या वेबसाईटला आवश्यक भेट द्यावी. मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती होती. माहिती नक्कीच आपल्याला आवडली असेलच. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपल्या गरजू मित्रमैत्रिणींना ही माहिती शेअर करावी. तसेच आपण आमच्या जॉब सारथी मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल किंवा आपण जॉब सारथी मार्गदर्शक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे.